नमस्कार, सध्या आहे थंडीचे दिवस. थंडीचे दिवस म्हटले की शरीरातील जी रोगप्रतिकारशक्ती आहे ती थोडीशी कमी होते, तर तीच ते जास्त वाढवण्यासाठी आज आपण मस्त झटपट महिनाभर टिकणारे डिंकाचे लाडूची रेसिपी पाहणार आहोत. त्याचबरोबर लहान मुलांसाठी सुद्धा खूप हेल्दी आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी मी सगळे साहित्य अगोदर करून म्हणजे बाजूला काढून घेतले. तर इथे साधारणतः दोन ते अडीच किलो इथे खारका घेतल्यात. खारका छान अशा व्यवस्थित फोडून घेतल्यात, त्यातील पूर्ण बिया काढून घेतल्यात. आता हा डिंक आहे, पाव किलो डिंक आहे. त्याचबरोबर काजू बदाम, तर इथे काजू बदामचं प्रमाण घेतले वाटीने, काजू एका वाटीने आणि बदाम एका वाटीने घेतलेत. आता इथे घेतले आहे खोबरं, तर खोबऱ्याचे सुद्धा इथे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत. दोन किलो खोबरं होतं, त्याचे असे छान बारीक असे तुकडे करून घेतले. इथे तुम्ही अक्रोड, त्याचबरोबर पिस्ता, आणखीन जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. इथे आपण फक्त चार ते पाच पदार्थ वापरून हा करणार आहोत. तर तुम्ही ते हे जे ड्रायफ्रूट्सचे लाडू आहेत ते तुम्ही डायरेक्ट खारी, खोबरं, काजू, बदाम, डिंक असा डायरेक्ट मिक्सरमध्ये कच्चा काढूनसुद्धा बनवू शकता. पण आज मी तुम्हाला एकदम वेगळी पद्धत दाखवणार आहे. ही पद्धत तुम्ही एकदा ट्राय केली ना तर dink lado न खाणारे पण असे आवडीने खातील. एक नाही तर दोन दोन तीन तीन लाडू एक सोबतच खाऊन घेतील, अशी आजची मस्त आणि नवीन प्रकारची रेसिपी आहे. तर त्यासाठी ना कढईमध्ये मी तूप टाकून घेतलं आहे. आता या तूप छान गरम झालं की यामध्ये डिंक आपण अगोदर तळून घेणार आहोत. तर डिंक तुम्ही पाहू शकता इथे छान व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचा आहे. तळला की असा छोटासा असा फोडून बघायचा, म्हणजे पटकन फुटला की समजायचं आपला डिंक छान तळला गेलेला आहे. सगळा डिंक तळून घेतला. त्यानंतर काजू पण आपण तळून घेणार आहोत. ही स्टेप तुम्ही नक्कीच एकदा फॉलो करा, म्हणजे सगळे पदार्थ तळून घ्या. तळून घेऊन हे तुम्ही लाडू बनवले ना तर खरंच खूप छान लागतात, चवीलाही सुद्धा. तर काजू इथे आपल्याला हलकेसे तळून घ्यायचे, जास्त आपल्याला याला तळून घ्यायचं नाही. जर जास्त तळले गेले तर ते करपट लागतात. तर एकदम असं थोडासा कलर येईपर्यंतच तळून घेतलेत. सगळे काजू तळून घेतले, नंतर बदाम पण टाकून घेतले. काजूपेक्षा मी बदाम इथे थोडेसे जास्त घेतलेत, कारण बदामामध्ये भरपूर सारे पोषक तत्वे असतात. त्याचबरोबर इम्युनिटी बूस्टर बदामामुळे भरपूर सारी वाढते आणि त्याचबरोबर मुलांच्या बुद्धीमध्ये सुद्धा बदामामुळे भरपूर सारी वाढ होते. त्यामुळे ते बदाम थोडासा तुम्ही जास्त घ्या. तर इथे एक वाटी काजू, इथे मी दीड वाटी बदाम घेतले. तर काजू बदामसुद्धा छान व्यवस्थित तळून घेतले, जास्त तळायचे नाही, थोडेसे हलकेसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता खारका तळून घेऊया. तर खारकाचे सुद्धा इथे बारीक बारीक तुकडे करून इथे मी तळून घेत आहे. खारका तुम्ही तळून एकदा थोडीशी टेस्ट कराल ना तर खारकाची टेस्ट एकदम अशी वेगळ्या पद्धतीची येईल, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि अशा पद्धतीने तळून घेतल्यामुळे हा पदार्थ खाण्यासाठी तितकाच मस्त लागतो, एकदम त्याला चव वेगळी येते. असे डायरेक्ट तुम्ही कच्चे पदार्थ जर खारी, खोबरं, डिंक, काजू बदाम तुम्ही डायरेक्ट कच्चे मिक्सरमधून काढून त्याचे गूळ टाकून लाडू बनवले आणि ही तळून पद्धत तुम्ही एकदा ट्राय केली तर त्या पद्धतीमध्ये आणि ह्या पद्धतीमध्ये खरंच खूप डिफरंट आहे. तर ही पद्धत एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करून तर बघा. तर एक एक करून सगळी खारीक मी तळून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता सगळी खारीक इथे मी तळून घेतली आहे.
आता हे सगळं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता आपलं शिल्लक राहिले खोबरं, तरी ते बाकीचे सगळे पदार्थ दाखवले, जेवढे जेवढे तळून घेतले तेवढे. शेवटी मी खोबरं तळून घेणार आहे. तर खोबरंसुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर खोबरं इथे आपल्याला जास्त तळायचं नाही, हलकंसं तळून घ्यायचं आहे. जास्त तळलं तर ते परत मी म्हटलं अगोदर ते करपट लागेल, त्यामुळे हलकासा कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कच्चं खोबरं खाताना कसं असं कचकच लागतं आणि तुम्ही जर भाजून किंवा तळून असं खोबरं घ्याल तर ते खाण्यासाठी सुद्धा त्याची चव एकदम वेगळी लागते. तर तुम्ही पाहू शकता ते सगळे पदार्थ मी तळून घेतलेत, काजू, बदाम, डिंक, खोबरं आणि खारीक. आता हे सगळं थंड करायचे. थंड झाल्यानंतर आपल्याला एक एक करून सगळे मिक्सरमध्ये बारीक असे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तर मिक्सरमध्ये ग्राइंड करता वेळेस आपल्याला खारीक आणि खोबरं सोबत मिक्स करून एकत्र करून मिक्स करायचे. डायरेक्ट आधी खोबरं नाही काढायचं, कारण खारीक खोबरं एकत्र काढलं तर ते पटकन बारीक होतं. नुसती खारीक काढायला जाताल तर ती खारक खारीक जी आहे ती लवकर बारीक होणार नाही, त्यामुळे दोन्ही थोडं थोडं टाकून आपल्याला मिक्सरला बारीक करायचे. तर हे पहा, मी मिक्सरला असं बारीक करून घेतलं आहे. एकदम अशी जास्त बारीकही नाही आणि जास्त असं मोठं पण नाही, एकदम मीडियम आकारामध्ये. आणि हे ताट होतं जे आपण खारीक खोबरं तळून घेतलं त्याच ताटामध्ये मी काढून घेत आहे. ताटाला थोडंसं जे आपण तळून घेतलेलं आहे खारीक खोबऱ्याचं तूप लागलेलं आहे, त्यामुळे त्याच ताटात टाकून घेतलं आहे, जेणेकरून जे खालचं ताटाचं तूप आहे ते सुद्धा छान असं या पदार्थाला लागेल. आता त्याचबरोबर इथे डिंक डिंकसुद्धा असा बारीक करून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता डिंक पण काढून घेतला आहे, त्याचबरोबर काजू बदाम सगळं इथे मी खोबरं ते सगळं काढून घेतलं आहे. सगळा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला नाही कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. आता सगळं आपल्याला मिक्सरमधून काढल्यानंतर यामध्ये साधारणतः एक वाटी गूळ हा खिसून घेतला आहे. गूळ खिसून घेतला कारण पटकन यामध्ये मिक्स होईल. याऐवजी तुम्ही मिश्रणामध्ये मिक्सरमध्ये काढता वेळेस डायरेक्ट त्यामध्ये गूळ टाकू शकता. इथे गुळाची जास्त आपल्याला आवश्यकता लागली नाही कारण खारीक खूप गोड होती, त्यामुळे ते प्रमाण गुळाचं मी थोडंसं कमी वापरले. तुम्हाला थोडंसं जास्त हवं असेल तर तुम्ही ते प्रमाण जास्तही वापरू शकता. सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला एक एक करून आपण याचे सर्व लाडू बांधून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या हव्या त्या आकारानुसार तुम्ही लाडू बांधू शकता. तुम्हाला कोणती पद्धत लाडूची आवडते.
रोज सकाळी तुम्ही हा एक लाडू खाल्ला ना तर तुम्हाला अर्धा ते एक तास कसलीही भूक लागत नाही, कारण या लाडूमध्ये तितकी ताकद आहे. आणि हे लाडू मी तुम्हाला थोडीशी वेगळी पद्धत वापरून दाखवले आहेत, म्हणजे तळून सगळे पदार्थ, त्यामुळे याची टेस्ट एकदम भन्नाट लागते. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, म्हाताऱ्या माणसासाठी सुद्धा तितकेच पौष्टिक आहेत आणि हेल्दी सुद्धा आहेत. तरी तुम्हाला आज मी बनवलेली पद्धत कशी वाटली नक्कीच सांगा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही लाडू बनवून बघा, सगळेच आवडीने खातील. कशी वाटली रेसिपी सांगायला विसरू नका. धन्यवाद.